आपण डेक्कनच्या मेन चौकात उभे आहोत आणि इथं पोलिसांकडनं प्रत्येक वाहनांची झाडाझडती घेतली जात आहे. इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती ही झाडाझडती जी आहे ती घेतली जात आहे. पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि याबाबतची अधिकतर माहिती जाणून घेऊयात.
याचा मागचा मेन उद्देश असा आहे की येणारी इलेक्शन ही निर्विघ्नपणे पार पडावी, त्याच्यामध्ये कुठलाही पैशाचा अगर कुठलेही दारू किंवा इतर गोष्टी नशे ज्या ज्या आहेत त्याचा वापर होऊ नये यासाठी प्रत्येक गाडी आणि गाडी, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, रिक्षा असो, या सर्व चेक करायचं काम चालू आहे. आणि अचानक वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी लावल्यामुळं काही ना काहीतरी सापडेल ही अपेक्षा आहे. आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जे आता चौथ्या टप्प्यात इलेक्शन आहे त्या सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीत तुम्हाला अशाच प्रकारे नाकाबंदी चालू असलेली मिळेल.
अ, सर, एकंदरीत आता काही कारवाईमध्ये काही गोष्टी आढळून आल्यात का?
आतापर्यंत आता सहा वाजता सदरची कारवाई सुरू केलेली आहे, पण आतापर्यंत तसं काही आढळून आलेलं नाहीये. परंतु विदाऊट लायसन्सच्या जवळजवळ एक बारा केसेस आतापर्यंत झालेले आहेत. याच्या पुढची स्टेप जी आहे ही नाकाबंदी वेगवेगळ्या ठिकाणी असेल, गुन्हेगारांना चेकिंग असेल, त्यांचं घरझडती असेल, या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं जेणेकरून निर्भयपणे मतदान व्हावं या दृष्टीनं माननीय पोलीस आयुक्तांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे कारवाई चालू आहे.
कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.